हैदराबाद गॅजेटमुळे आदिवासींच्या हक्काला बाधा येत असल्यामुळे कुठेतरी आदिवासी बांधवांमध्ये आता असंतोष निर्माण झालेला आहे याच पार्श्वभूमीवरती अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्या वतीने ओलगुलाल आंदोलन करण्यात आलं सदर आंदोलनाची सुरुवात ही शहापूर येथून झालेली आहे तर हे आंदोलन थेट मंत्रालयाच्या बाहेर करण्यात येणार आहे या आंदोलनामध्ये हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झालेले पाहायला मिळालं आदि हैदराबाद गॅझेटमुळे आदिवासींच्या आरक्षणाला कुठेतरी बाधा निर्माण होऊ लागलेली आहे एवढंच नाही तर हैदराबाद गॅझेटमुळे बंजारा व इतर जातींना आदिवासी जमातीत घेण्याचा प्रयत्न केल्यास आदिवासींचे अस्तित्व संपुष्टात येऊ शकते त्यामुळे या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील तर संविधान वाचून त्यामुळे या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील तर संविधान वाचवणं अत्यंत महत्त्वाचं आहे याच पार्श्वभूमीवरती संविधान वाचवण्याकरिता अखिल भारतीय विकास परिषद राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकीभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर्ती मंत्रालय असा उलगुलाल जनआक्रोश आंदोलन छेडण्यात आलं होतं आदिवासींच्या हक्काला धक्का लावल्यास आदिवासी भागात न राहणाऱ्या रेल्वे रुळ उखडून टाकण्यात येतील तसेच मुंबईचा पाणीपुरवठा बंद करू असा थेट इशारा आहे जनआक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे यावेळी राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकीभाऊ जाधव हो, युवा प्रदेश अध्यक्ष गणेश गवळी संदीप गवारी गोरख रहेरे प्रदीप फुटे हंसराज खेवरा निलेश महाले सुरेश भांगरे इत्यादी पदाधिकारी यामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळाले जाधव राष्ट्रीय अखिल भारतीय आदिवासी परिषद हे सकल आदिवासी समाजाच्या माध्यमातून हे आदिवासीचे उल्गडन हे झोपलेल्या गेंड्याच्या कातडीच्या सुस्तानासारख्या झोपलेल्या सरकारच्या छात्यावर बसून ज्या आदिवासीच्या मागण्या त्या उरगुलांच्या माध्यमातून त्याचा नरेरीचा गोट घेऊन आदिवासी मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही आज मुंबई मंत्रालय धडकतोय आदिवासी समाजामध्ये जे हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा प्रयत्न हे बनवादी जातीवादी सरकार करते त्याला आमचा विरोध आहे का त्या गॅजेटच्या माध्यमातून बंधारा म्हणतोय आम्हाला आदिवासींचं आरक्षण द्या धनगर म्हणतोय आम्हाला आदिवासी आरक्षण द्या हे कोणाच्या बापाची ठेप नाही आरक्षणाची भीक जे मागणारे लोक आहेत त्या भिकार माझं सांगणं आहे का तुम्हाला कदापी आरक्षण मिळणार नाही परंतु हे जातीवादी मनवादी सरकार राजकारण त्यांनी हिंदू मुस्लिम संघर्ष लावला मराठा ओबीसी संघर्ष लावला आदिवासी धनगर बांधाला संघर्ष उभा करून दिला ह्या फडणवीस शिंदे पवार या मनवादी जातीवादी सरकारनी हे याला महाराष्ट्र विसरलं त्यामुळे आमचं आरक्षण कोणाला देऊ नये आमच्या ताटात ता कोणाला देऊ नये त्याच्यात सोबत तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्णकाचे जे पद आहेत त्यासाठी आम्ही मुंबईला आंदोलन केलं होतं मांत्रालयावर आमच्या सोबत त्या आमदारांनी उड्या पण मारल्या होत्या ते तेव्हा त्या मुलांना मानधनावरती कामावर घेतलं एक वर्ष झालं कमीत परंतु एक दिवसाचा खंड पाच तारखेला जी आर काढला त्याच्यामुळे त्या मुलांवरती अन्याय झाला तो जी आर रद्द करावा त्याचसोबत ते तेरा जिल्ह्यातील सतरा सवार पदांसाठी जी भरती रक्कम त्यासाठी मांदे सुप्रीम कोर्टामध्ये जी केस चालू आहे ती केस लवकर लावे चांगला वकील देऊन पण जाणून म्हणून हे सरकार लावत नाही त्यासोबत दिनांक सहा दोन हजार सतरा रोजी मान्य सुप्रीम कोर्टानं निकाल दिला आहे बोगसांनी खऱ्या आदिवासीच्या ज्या जागा बळकावल्या त्या तात्काळ रिक्त करून खऱ्या आदिवासी नोकर बोगसांना हातवून द्यावं त्याच सोबत आदिवासींच्या नाम फायदा घेऊन ज्यांनी ज्यांनी बोगस सर्टिफिकेट घेतलेले आहेत ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना बोगस सर्टिफिकेट दिलेले आहेत त्या अधिकाऱ्यांना या सेवेतून बडतर्फ करावे आणि त्या बोगसांना आदिवासी हाकलावे सोबत आदिवासींचा बिंदू नामावले जो छोटा बिंदू आहे दोन वर आठ वरती आलेला आहे त्याच्यामुळे आदिवासींच्या कुठल्याही भरती जागा दिसत नाही त्यामुळे तो आठ वरून एक नंबरला तो बिधी व्हावा त्यासोबत वन जमिनी गायरान जमिनी वस्तुग्रह आश्रम शाळांचे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजे त्याचसोबत आमच्या आदिवासी विभागाच्या बाहेर तीन महिने झाले असते रोजंदारीचे मुलं बसलेत तो कंत्राटी या रद्द करावा म्हणून त्या वर्ग तीन वर्ग चारच्या मुलांना अजून न्याय मिळाला नाही शासन लक्ष देत नाही आणि आम्ही शहापूर ते मुंबई पर्यंत पायपाय आलेलो आहे तरी या गेंड्याच्या कातडीला अजून जाग आलेली आहे या सरकारला इतरांचे आंदोलन राहत आता त्यांच्या पुढे पुढे पाण्याची व्यवस्था जेवणाची व्यवस्था आम्हाला तुमची पा जेवणाची पाण्याची आम्ही उपाशी पा पा मंत्रालया धडकू परंतु एवढा तळतळ आदिवासी घ्यायचा नाही आम्हाला विचारलं सुद्धा कोणी आलं नाही या मनवादी सरकारचं फडणवीस अजित पवार आणि या शिंद्यांना आम्ही काही दिवसात त्यांची जागा दाखवून देणार आहे कारण दोन हजार चौदा पासून आतापर्यंत या सरकारने आदिवासी मोठ्या प्रमाणात अन्याय केलेला आहे आणि या बंजारा धनगरांना जर आरक्षण देण्याचा प्रयत्न या मनवादी जातीवादी सरकारने जर केला आमच्या भागातलं पाणी मुंबईला मराठवाड्याला जाते त्या रात्रीतून दळखंड्या पडून मुंबईचं पाणी बंद करून कारण आमच्या जीवावरती मुंबई जगते मुंबई पाणी पिते हे सगळ्यांना समजलं पाहिजे ज्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत केसाच्या त्या सरकारने तात्काळ सोडवाव्यात यापुढे आम्ही सांगतोय जर सरकार याच्यामध्ये दखल घेत नसेल तर सरकार इतरांची दखल घेते आम्ही सुद्धा महाराष्ट्राचे रहिवासी नाही का आम्हाला महाराष्ट्रात जागण्याचा अधिकार नाही का मग आमच्या मागण्यांकडे सरकार का दुर्लक्ष करतय सरकारला माझा इशारा आहे की आम्ही पण या महाराष्ट्रामध्ये एक कोटी पाच लाख आहोत आमची लोक मुंबईच्या आजूबाजूलाच राहतात विदर्भ कोकण मराठवाड्यात सगळीकडून लोक येतील आणि लाखोने येऊन मुंबई जाम करतील त्या माध्यमातून इशारा देतो